डोंबिवलीत आज शिवसेना शिंदेगट आणि भाजप यांच्यातील राजकीय वाद शिगेला पोचला. डोंबिवली पूर्वेकडील कुंभारखाना पाडा गणेश घाट परिसरात मंदिराच्या कमानीच्या लोकार्पण कार्यक्रमावेळी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमनेसामने येत घोषणाबाजी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष व मंत्री रवींद्र चव्हाण हे उपस्थित होते. तसेच शिवसेना शिंदेगट पदाधिकारी आणि माजी नगरसेवक विकास म्हात्रे देखील कार्यक्रमात सहभागी होणार होते. मात्र विष्णुनगर पोलिसांनी त्यांना घरी भेट दिल्याने आणि सुरक्षतेच्या कारणास्तव ते घराबाहेर पडू शकले नाहीत, अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान कार्यक्रम स्थळावरील बॅनरवर झाकपाक करण्यात आली आणि विकास म्हात्रे व त्यांच्या समर्थकांना प्रवेश नाकारण्याचा आरोप शिवसेना कार्यकर्त्यांनी केलाय. या मुद्द्यावरून शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये घोषणाबाजी सुरू झाली. विकास म्हात्रे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की बॅनर झाकणे चुकीचं आहे. हे काम एम एम आर डी एच्या निधीतून झाले असून निधी मी आणला आहे. कार्यक्रमात सहभागी होण्यास मज्जाव करणे हा अपमान आहे. आम्ही विकासाचे राजकारण करतो. कार्यक्रमाला गालबोट लागू नये म्हणून पोलीस माझ्या घरी आहेत आणि मी घराबाहेर बसलोय.
पोलिसांनी कोणतरी मला त्यांनी विचारणा केली की मी म्हटलं मला कार्यक्रम हा आमच्या देवीच्या विश्वस्तांनी केलेला आहे, परंतु त्या अनुषंगाने तुम्ही जर सांगत अस त्यांनी सांगितलं त्यांना काय मनात काय होतं असं करायचं होतं, बॅनर झाकायचे होते, म्हणून पोलिसांना देखील त्यांनी पोलिसांनी मला असं केलं नाही, अरेस्ट म्हणजे हे केलं नाही, परंतु ते आले की असं कुठे कालबोट लगावलं नाही. परंतु आमची देखील भावना ही आहे की तुम्ही स आम्ही सहकार्याची भूमिका दाखवली होती, तुम्ही ते आम्हाला इथं सांगितल्यानंतर तुम्ही सहकार्याची भूमिका बजवायला पाहिजे होती. म्हणजे दबावाखाली ते बॅनर झापले झाले का, ह्याला आमचे कार्यकर्ते जुमानणार नाही आणि हे असं कार्यक्रम होत नाही. विकास करायचा तर सर्व मिळून करायचं असते. याचा अर्थ भारतीय पार्टी खूप सुंदर आहे, सर्व युतीमध्ये आहे. आदरणीय शिंदेसाहेब देखील एकत्र आहेत आणि कुठेतरी येऊन इथे आद आदरणीय प्रदे प्रदेशाध्यक्ष रवींद्र साहेब साहेब गालबोट लावतात, त्याच्यामुळे हा राजकारण बिघडला गेला आहे. मला वाटतं की त्यांचा त्यांच्या लायक पण कार्यक्रम नाही, त्यांनी हा आमच्या कसारख्या कार्यकर्त्यांच्या छोट्या कार्यकर्त्याच्या हातात देऊन हा कार्यक्रम राबवला पाहिजे. ह्याकरता असं करून वाद करून तुम्ही इले इलेक्शन लढणार आहेत का?
दादा, मालवणमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना भाजप.
या प्रकरणामुळे डोंबिवलीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Bureau report, Janshakti, Dombivli.